नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहेत. हा हप्ता जून महिन्यामध्ये वितरित व्हायला हवा होता, परंतु अद्यापही वितरित झाला नाही. मग आता तो नक्की केव्हा वितरित होणार आणि जून महिन्यामध्ये हा हप्ता वितरित झालेला नाही, जुलै महिना चालू झालेला आहे, तर मग आता नक्की पीएमचा 20वा हप्ता केव्हा जमा होणार आणि तुमच्या खात्यामध्ये पीएमचा हप्ता जमा होण्यासाठी उशीर का लागलेला आहे का विलंब का झालेला आहे, याचबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आताच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल अधिवेशनामध्ये स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की ज्या काही शेतकरी बांधवांनी पीएम किसानची 4 कामे केलेली नाहीत अशा शेतकरी बांधवांना याचा लाभ भेटणार नाही, म्हणजे पीएम किसानचा 20वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर मित्रांनो, आता ही 4 नक्की कामे कोणकोणती आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. आणि त्यातील 2 कामे तर तुम्ही केलेलीच असतील, परंतु जे काही 2 नवीन कामे सांगण्यात आलेली आहेत ती कामे तुम्ही केलेली आहेत का हे जाणून घेण्यासाठी, म्हणजे तुम्हाला जर पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी पात्र व्हायचं असेल, हा हप्ता कुठलाही विलंब न होता किंवा कुठल्याही प्रकारचा अडथळा न येता तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायचे असतील तर मात्र तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागणार आहे, कारण यामध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहे तेच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर तुमची eKYC प्रक्रिया सुद्धा गरजेची असते आणि मला असं वाटतं की ही दोन्ही कामे सर्व शेतकरी बांधवांनी केलेली असतील. तर मित्रांनो, आता यामध्ये नवीन बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे तुम्ही जर तुमचं आधार कार्ड हे 10 वर्षांपूर्वीचं काढलेलं असेल, म्हणजे आता सध्या चालू आहे 2025 जुलै 2025, तर या तारखेपासून पाठीमागे 10 वर्ष अगोदर पूर्वी 10 वर्षांपूर्वी जर तुम्ही तुमचं आधार कार्ड हे काढलेलं असेल तर तुम्हाला त्यामध्ये हे चेक करायचं आहे की तुमचं जे आधार कार्डला नाव आहे ते नाव आणि तुमचं दाखल्यावरती जन्माच्या दाखल्यावरती तुमचं नाव काय आहे आणि आधार कार्डवरती नाव काय आहे हे तुम्हाला चेक करायचं आहे. कारण असं बऱ्याच शेतकरी बांधवांच्या बाबतीत घडलेलं आहे की त्यांचं जन्माच्या दाखल्यावरती नाव वेगळं आहे परंतु आधार कार्डवरती नाव वेगळं, म्हणजे दोन्ही नावांमध्ये तफावत आहे. आणि ही जी काही तफावत आहे या तफावतीनंतर सुद्धा आपल्याला आत्तापर्यंत पीएम किसानच्या 19व्या हप्त्यापर्यंत लाभ भेटलेला आहे. परंतु यानंतर सर्व शेतकरी बांधवांनी हे लक्षात घ्यायचं आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सक्त सांगितलेलं आहे, ज्या शेतकरी बांधवांचं आधार कार्डवरचं नाव आणि जन्माच्या दाखल्यावरच्या नावामध्ये तफावत असेल तर त्या शेतकरी बांधवांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या जन्माच्या दाखल्यावरील नाव आणि तुमच्या आधार कार्डवरील नाव हे साम्य आहे का ते चेक करायचं आहे. काही शेतकरी बांधवांचं असं झालेलं आहे की आधार कार्डवरती फक्त नाव आणि आडनाव आहे आणि जन्माच्या दाखल्यावरती संपूर्ण नाव आहे, ते सुद्धा तुम्ही तुमचं चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आधार कार्ड झाल्यानंतर फार्मर ID card सुद्धा खूप महत्त्वाचं असणार आहे.
यामध्ये जसं की तुम्ही भारताचे रहिवासी आहात याची ओळख तुमचं आधार कार्ड तुम्हाला करून देत आहे किंवा कुठेही गेलात आधार कार्डचा जो नंबर आहे तो नंबर तुम्हाला कुठलीही ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करायची असेल तर तुमच्यासाठी तो आधार कार्डचा नंबर हा अनिवार्य असतो, महत्त्वाचा असतो. त्याच पद्धतीने आता तुम्ही एक शेतकरी आहात हे ओळख करून देण्यासाठी, तुम्ही शेतकरी असल्याची माहिती दर्शवण्यासाठी तुम्हाला फार्मर ID card हे खूप महत्त्वाचं असणार आहे आणि हे या अगोदर सुद्धा आम्ही सांगत आलेलो आहोत. परंतु मित्रांनो, तरी सुद्धा काही शेतकरी बांधव याकडे दुर्लक्ष करतात आणि फार्मर ID card अद्याप सुद्धा बऱ्याच शेतकरी बांधवांनी आपलं स्वतःचं फार्मर ID card काढून घेतलेलं आहे. जे शेतकरी बांधव सतर्क आहेत त्यांनी त्यांचं फार्मर ID card काढून घेतलेलं आहे सुद्धा, परंतु यामध्ये सुद्धा बरेच शेतकरी बांधव असेही आहेत, अद्यापही असे आहेत की त्यांनी त्यांचं फार्मर ID card हे काढून घेतलेलं नाही. मित्रांनो, जसं की आधार कार्डवरून तुम्ही भारताचे रहिवासी असल्याचं निष्पन्न होतं, त्याच पद्धतीने तुम्ही एक शेतकरी आहात हे निष्पन्न होणार आहे फार्मर ID कार्डमुळे. आणि यापुढे 2025 पासून पुढे तुम्हाला कुठलाही सरकारी योजनेचा फॉर्म भरायचा असो, अर्ज भरायचा असो, त्यासाठी तुम्हाला फार्मर ID number असणं खूप गरजेचं असणार आहे. त्यामुळे ज्या कोणी शेतकरी बांधवांनी अद्यापही फार्मर ID card काढून घेतलं नाही अशा सर्व शेतकरी बांधवांनी अद्यापसुद्धा वेळ आहे, त्यांनी आपलं फार्मर ID card हे 2 दिवसांमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमची eKYC तर कंप्लीट असणारच आहे. लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो जर तुमचा नो असेल तर तो सुद्धा तुम्ही येस करून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आता आपल्याला सरकारी योजनेचा लाभ हा ज्या पद्धतीने भेटत असतो तर तो भेटतो डायरेक्ट DBT transfer केला जातो आपल्या खात्यामध्ये आणि DBTद्वारे आपल्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होण्यासाठी आपलं आधार हे आपल्या बँकेला लिंक असणं महत्त्वाचं असतं. ते जर लिंक नसेल तर आपल्याला कुठलेही पैसे आपल्या खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर केले जात नाही. त्यामुळे तुमचं आधार हे बँकेला लिंक असणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी 4 कामे आहे यामध्ये eKYC असेल, आधार लिंकिंग असेल, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल आणि महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID card असेल, ही चारही कामं जर तुमची पूर्ण असतील, ही चारही कागदपत्रे जर तुम्ही पूर्ण केलेली असतील तर मात्र तुम्हाला येत्या काळामध्ये PM किसानच्या 20व्या हप्त्यापासूनच नव्हे तर नमोच्या 7व्या हप्त्यापासून सुद्धा वंचित राहावं लागणार नाही. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांचा असाही प्रश्न आहे की पीएम किसान आणि namo shetkari महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांचे पैसे आम्हाला एकत्र येणार का? तर मित्रांनो, आता जे काही शेतकरी बांधवांचं अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, शेतीमध्ये पेरणीचा खर्च जो वाढलेला आहे, तर ही सर्व परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासन आणि केंद्र शासन हे दोन्ही आपली जी काही योजना आहे, एक पीएम किसान महासन्मान निधी आणि namo shetkari महासन्मान निधी योजना, दोन्ही योजना एकत्र शेतकरी बांधवांना देणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून मिळत आहे.
म्हणजेच आपल्याला पीएम किसानचा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हे दोन्हीही हप्ते एकत्र येणार असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमचा एकच प्रश्न आहे की हा हप्ता नक्की केव्हा भेटणार आहे? तर या बदल्यात म्हणजे राज्य शासन असेल किंवा केंद्र सरकार असेल यांच्याकडून अधिकृत तारीख ही जाहीर झालेली नाही. सध्या चालू आहे पावसाळी अधिवेशन. तर शेतकरी मित्रांनो, अद्याप मात्र खरं तर हा महिना आपल्याला जून महिन्यामध्ये वितरित व्हायला हवा होता, पण काही कारणास्तव तो हप्ता हा वितरित झालेला नाही. यामध्ये बरेच कारणं असतील, तर अनेक कारणांमुळे हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही वितरित झालेला नाही. परंतु येत्या काळामध्ये म्हणजे आता सध्या आज चालू आहे 3 जुलै, तर या जुलै महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये, दोन्ही योजनांचे 2000 प्लस 2000 असे एकूण 4000 रुपये आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जुलै महिन्यामध्ये वर्ग केली जातील अशी सुद्धा माहिती सूत्रांकडून भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न होते, त्यामध्ये होतं की पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता नक्की केव्हा भेटणार? तर जुलै महिन्यामध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांना पीएमचा हप्ता भेटून जाईल. त्यानंतर आणि त्यातही अद्याप सुद्धा आपण फिक्स तारीख सांगत नाहीये, कारण कृषी विभागाकडून किंवा केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल यांच्या माध्यमातून अद्याप मात्र कुठलीही फिक्स तारीख ही देण्यात आलेली नाही की या तारखेला पीएमचा 20वा हप्ता आणि नमोचा 7वा हप्ता हा जमा करण्यात येईल. परंतु मित्रांनो, एकंदरीत जर आपण सर्व गोष्टींचा विचार केला तर जुलै महिन्यामध्ये आपल्याला पीएमचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता हे दोन्ही हप्ते वितरित व्हायला हवे. त्यानंतर मित्रांनो, पीएम किसानची eKYC जर तुमची कंप्लीट असेल तर तुम्हाला नमोची eKYC करण्याची गरज नाहीये. कारण काही शेतकरी बांधवांचा असा प्रश्न आहे की आम्ही पीएम किसानची eKYC केलेली आहे, तर मग आम्हाला पुन्हा नव्याने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची eKYC करण्याची गरज आहे का? तर त्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की पीएम किसानमध्ये जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही नमो शेतकरी योजनेमध्ये देखील ऑटोमॅटिक पात्र असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला सेपरेट eKYC करण्याची गरज नाही. त्यानंतर पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता एकत्र 4000 रुपये येणार का असाही प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. तर त्याही शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते, तर शेतकरी मित्रांनो, जो काही आता सध्या पीएम किसानच्या निधी वितरणाला विलंब झालेला आहे हे पाहता पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजने दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात. पीएमचे 2000 रुपये आणि नमोचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. परंतु सरकारकडून अद्याप त्याबद्दलची कुठलीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही, अधिकृत तारीख फिक्स करण्यात आलेली नाही, हे सुद्धा शेतकरी बांधवांनी याची सुद्धा नोंद घ्यायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवश्यक वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा आणि तुमचे जर अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.